बुधवारी सूर्योदयाच्या आधीच शहरातील 7 बड्या व्यक्तींची घरे, दुकाने आणि व्यवसायांवर आयकर पथकाने धाडी टाकल्या. त्यात सराफ व्यापारी आपटे, त्यांचे व्यावसायिक भागीदार वेणेगुरकर आणि कोळी, हेरिटेजचे मनोज शहा, किमया कन्स्ट्रक्शन्सचे समीर गांधी, सराफ व्यापारी नारायण पेटकर, ॲडव्होकेट उमेश मराठे यांचा समावेश असल्याचे सूत्रांनी सांगितले. कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे जिल्ह्यातील तब्बल 90 आयकर अधिकारी मंगळवारी रात्री कर्नाटकातील विजयपूर येथे मुक्कामी होते. पहाटे 3 वाजता तीर्थयात्रेचे स्टिकर्स लावून 40 गाड्यांमधून सोलापूरकडे रवाना झाले. सकाळी 6 वाजता सोलापुरात 7 जणांशी संबंधित ठिकाणांवर धाडी टाकल्या. वेगवेगळी शक्कल वापरून शासनाचा कर चुकवणाऱ्या सोलापूर शहरातील काहींची माहिती आयकर विभागाला मिळाली होती. त्याची खात्री करून सर्च वॉरंट घेऊनच अधिकारी संबंधित व्यक्तींच्या दारापर्यंत पोहोचले. त्यांच्या दिमतीला सोलापूर शहर पोलीस देखील होते. दरम्यान समोर दिसणाऱ्या व्यवसायाच्या आडून रिअल इस्टेटच्या माध्यमातून कर चोरी केला जातो. काळा पैसा रिअल इस्टेट आणि दागिन्यांमधून कमावला जातो, त्यामुळे देखील आयकरकडून छापेमारी केली जाते, असे उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी सांगितले. चुकवलेल्या टॅक्सवर 200% दंड व्याज लावून टॅक्सची मूळ रक्कम वसूल केली जाते. या पार्श्वभूमीवर संबंधितांचे व्यवहार तपासण्यासाठी सोलापुरात आलेल्या आयकर अधिकाऱ्यांसमवेत सॉफ्टवेअर IT इंजिनियर्सही होते. धाडीनंतर या बड्या व्यक्तींनी त्यांच्या CAला बोलवले, पण आयकर अधिकाऱ्यांनी त्यांना तिथे येऊ दिले नाही. संबंधितांचे जबाब, व्यवहाराची चौकशी झाल्यावर अधिकाऱ्यांनी CAशी संवाद साधला. धाडीवेळी हिशोबाच्या गोपनीय डायरी, कागदपत्रे देखील अधिकाऱ्यांच्या हाती लागली आहेत. टॅक्स चोरीची रक्कम मोठी असल्याने गुरुवारी देखील पुन्हा चौकशी होऊ शकते, असे सूत्रांनी सांगितले. सोलापुरातील प्रसिद्ध सराफ व्यापारी म्हणून आपटेंची ओळख आहे. ते रिअल इस्टेट व्यवसायातही उतरले आहेत. त्यांच्याबरोबर वेणेगुरकर आणि कोळी हे पार्टनर आहेत. आयकर विभागाने कर चोरी केल्याचा ठपका ठेवत त्यांच्या पुण्यातील आणि सोलापुरातील सर्वच आस्थापनांवर धाडी टाकल्या. अंत्रोळी येथील दूध डेअरी, सोलापुरातील सराफ बाजारातील सोने चांदीच्या दुकानात अधिकारी ठाण मांडून होते. मागील 7 ते 8 वर्षांचे व्यवहार आयकर अधिकाऱ्यांनी तपासले, त्यामुळे सगळेच जण चिंतेत होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.